नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी आहे. सर्वांनी पटपट व्हिडिओला लाईक करून घ्या. अत्यंत या ठिकाणी जे आहे जबाबदारीची आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे, त्यामुळे सर्वांना विनंती करतो आपण व्हिडिओला लाईक प्रथमतः करून घ्या. सध्या जर बघितलं तर जे आहे आदिती तटकरे यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थ्यांना मिळाला नसल्याने महिलांमध्ये संभ्रम आहे. सप्टेंबर महिना सुरू होऊन पाच दिवस उलटले तरीसुद्धा अजूनही हप्ता जमा झालेला नाही. दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या विषयावर साम टी व्ही टी व्हीशी बोलताना स्पष्ट माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होईल. तसेच ही योजना यशस्वीपणे सुरू ठेवण्यासाठी महायुती सरकार पूर्णपणे या ठिकाणी कटिबद्ध आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आम्ही बनवणार आहे असं ते म्हणाले.